आजकाल खानापान हे मोठ्या प्रमाणात बदललेलं आहे, त्यामुळं शरीराला पाहिजे तसे जीवनसत्व मिळत नाहीत. त्यामुळं पुरुषांमध्ये आणि स्त्रियांमध्ये कमजोरी येत आहे, त्यामुळं त्यांना मुलं होत नाहीत किंवा महिला गर्भवती होत नाहीत. अशासुद्धा समस्या मोठ्या प्रमाणात वाढत आहेत आणि अशा समस्यांचा सामना अनेक स्त्रियांना, पुरुषांना करावा लागतो. म्हणून ते त्या लोकांच्या संपर्कात असतात आणि अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीचे उपाययोजना करत असतात, डॉक्टरांचा सल्ला घेत असतात, तर कोणी कोणाचा सल्ला घेत असतात. पण मात्र या ठिकाणी एका जणांनी अशी काही शक्कल लढवली होती आणि अशी काही योजना आणली होती की त्यामध्ये तरुणांना लाभच लाभ होणार होता आणि पैसाच पैसा मिळणार होता. आणि तो होता की महिलांना गर्भवती करा, महिलांना प्रेग्नेंट करा आणि लाखो रुपये कमवा, अशी ती योजना होती. पण मात्र जेव्हा त्या योजनेचा, त्या स्कॅमचा माहितीचा भांडाफोड झाला तेव्हा घडलं धक्कादायक आणि उघड झालं संपूर्ण प्रकरण. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. ही संपूर्ण जी घटना आहे ती आहे आपल्याच देशातील बिहारमधील नावदा जिल्ह्यामधील. नावदा जिल्ह्यामध्ये एक टोळी सक्रिय होती, त्यामध्ये 8 जण होते आणि त्यांनी एक वेबसाईट तयार केली आणि त्या वेबसाईटला नाव दिलं all India pregnant job agency. काय नाव दिलं? All India pregnant job agency. म्हणजे ज्या महिला आहेत, तरुणी आहेत, ज्या विवाहित आहेत, लग्नानंतर त्यांना मूल होत नाही, अशा महिलांसाठी ती योजना, म्हणजे अशा महिलांकडं जाऊन तरुणांनी त्यांना गर्भवती करायचं आणि लाखो रुपये कमवायचे, असा तो मॅसेज त्या जिल्ह्यामध्ये आणि त्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. आणि ते मॅसेज पाहून अनेक तरुण, अनेक पुरुष जे बेरोजगार आहेत त्यांना त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे असे त्या नंबरवर रिप्लाय करू लागले, फोन लावून रजिस्ट्रेशन करू लागले. पण रजिस्ट्रेशन करत असताना या जॉब तुम्हाला जर करायचा असेल तर त्या जॉबसाठी 799 ही सुरुवातीला फीस होती आणि 799 रुपये देऊन रजिस्ट्रेशन केलं की मग तुम्हाला समोरच्या महिलेचा संपर्क दिला जायचा आणि संपर्क दिला की तो व्यक्ती त्या महिलेकडं जायचा. पण मात्र तुम्ही त्या महिलेला काही हानी पोहोचू नये, तिच्यासोबत वाईट कृत्य करू नये म्हणून 5,000 ते 20,000 रुपयाची डिपॉझिट रक्कमसुद्धा समोरच्या व्यक्तीकडून घेतली जायची. असं करून करून जिल्ह्याभरातल्या अनेक लोकांनी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलं होतं, कारण की 799मध्ये त्यांना एक चांगला जॉब मिळणार होता आणि लाखो रुपयाचं इन्कम त्या ठिकाणी होणार होतं. आणि त्यामध्ये काम काय होतं तर महिलांना प्रेग्नेंट करायचं. अशा पद्धतीनं रजिस्ट्रेशन बऱ्याच लोकांनी केलं. 5-5 हजार, 10-10 हजार, 20-20 हजार जेवढं होईल तेवढं रक्कम त्या एजन्सीला दिली. पण मात्र अनेक जणांनी रजिस्ट्रेशन करूनही 2-2, 5-5 महिने होऊ नये त्यांना जॉबही मिळाला नाही, समोरच्या महिलेचा नंबरही मिळाला नाही आणि त्यांनी भरलेले सगळे पैसे पाण्यात गेले, त्यांना चुना लागलाय. हे जेव्हा त्यांना समजलं तेव्हा त्यांनी याच नावदा जिल्ह्यामधील सायबर क्राईम पोलिसांकडे तक्रार केली, गुन्हा दाखल केला. मग पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि ते जे आरोपी आहेत त्या आरोपींना ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्यांची कसून चौकशी केली. याच परिसरामध्ये गुरमा पोलीस स्टेशन आहे आणि त्याच पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी या 8 जणांवर कारवाई केली. त्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांचे नाव आहेत, एकाचं नाव आहे राजेश कुमार, दुसऱ्यांचं नाव आहे प्रशांत वर्मा, तिसऱ्याचं नाव आहे कवींद्र कुमार, चौथ्याचं नाव आहे गोपालदास, पाचव्याचं नाव आहे अनिल कुमार आणि सहाव्याचं नाव आहे अजय कुमार आणि सातव्याचं नाव आहे लक्ष्मण कुमार. तर यांच्यामध्ये एक आरोपी हा फरार आहे आणि त्याचासुद्धा पोलीस शोध घेत आहेत. आणि यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या घरामध्ये धाड मारल्यानंतर पोलिसांनी तिथून 9 मोबाईल जप्त केले आहेत आणि 9 मोबाईलसोबत एक प्रिंटरसुद्धा जप्त केलं आहे आणि हे सगळं साहित्य पोलिसांनी जप्त करून त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाईसुद्धा केली आहे. आणि ही संपूर्ण कारवाई सायबर क्राईमच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केली आहे. आणि या लोकांनी आत्तापर्यंत अनेक लोकांना गंडा घातलाय, चुना लावलाय, महिलांना प्रेग्नेंट करा, पैसे कमवा असं आश्वासन दिलं, अशी खोटी जाहिरात पसरवली आणि यांच्याकडून लाखो रुपयाची उकळणी केली, त्यांना लाखो रुपयाला चुना लावला. जर आपण पाहिलं तर आजही समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये सोशल मीडिया वापरत असताना अशा अनेक जाहिराती या सोशल मीडियावर फिरत असतात की इधर लगाव नंबर, उधर लगाव नंबर, लाखो रुपये कमाव. अशा भूल थापाला बळी न पडता जी मेहनत कष्ट आहेत त्याच्यावर जीवावर पैसे कमवले तर मात्र माणूस कुठंही फसू शकत नाही. त्यामुळं असे जे सोशल मीडियावर चालणारे स्कॅम आहेत, घोटाळे आहेत, या अशा गोष्टींपासून आपण सुद्धा सावध राहिलं पाहिजे. आणि जो कोणी सोशल मीडियावर व्हिडिओ कॉल करून पैसे कमवा, चॅटिंग करून पैसे कमवा, तुम्ही लकी ड्रॉ जिंकलेला आहात, तुम्हाला एक लकी नंबर देणार, हे सगळे काही जे घोटाळे आहेत यापासून सावध राहा. कारण की अशा घटना आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत आणि जर असं कोणी सांगूनही ऐकत नसेल तर त्याच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्याच्यासोबतसुद्धा असं घडणार नाही आणि त्याला जेलमध्ये जावाची आवश्यकता पडणार नाही किंवा त्याची अशी आर्थिक लूट होणार नाही. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर आणि अशा घडणाऱ्या घटनांवर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.